नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ संडे स्पेशल व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये आपण ओव्हरऑल मार्केटमध्ये काय चाललं आहे ते बघत असतो आणि त्यासोबतच तुम्हाला निफ्टीसाठी इंटरडे लेवलसुद्धा मिळत असतात. तर आता आपण एक्झॅक्टली चेक करू मार्केटमध्ये काय चाललं आहे. हा बघा, हा निफ्टीचा डेली चार्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कळत असेल की मार्केटमध्ये आपली एक इम्पॉर्टंट लेवल होती किंवा ही लेवल 22,114.30ची ही जी लेवल होती, ती लेवलने मार्केटने ब्रेकआउट दिला. ब्रेकआउट दिल्यानंतर वरती सस्टेन पण केलं, ब्रेकआउटचं कन्फर्मेशनसुद्धा आलं आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये आपले इलेक्शन्स डिक्लेअर झालेले आहेत. सो नॉर्मली इलेक्शन्स डिक्लेअर झाल्यानंतर बघा, इलेक्शन्स डिक्लेअर होण्याच्या आधीची ही सगळी जी मूव होती, ही जी सगळी मूव आहे ना, हे बघा, ही इकडनं जी मूव आली इलेक्शन डिक्लेअर होण्याच्या आधीची मूव होती. म्हणजे मार्केटला आपण ज्याला म्हणतो की मार्केट जे ॲनालिसिस करत होता, आता कोणती पार्टी जिंकेल, कुठलं सरकार येईल हे आता मी याच्यात कमेंट करत नाही, पण जे एक्सपेक्टेड होतं तसं मार्केटला वाटत होतं म्हणून मार्केट वर गेला. आता त्याच्यानंतर इथे जाऊन मार्केट थोडंसं कन्सॉलिडेट करतो आहे, म्हणजे मार्केटमध्ये बुलिशनेस पण दिसत नाही आहे, बेरिशनेस पण दिसत नाही आहे. कारण की जर तुम्ही बघितलं तर मार्केटमध्ये बघा, अशी एक मोठी रेड कॅन्डल तयार झाली की त्याच्यानंतर लगेचच इकडे आपल्याला फॉलो थ्रू येत नाही, परत इथे ग्रीन कॅन्डल तयार होते. इथे पण रेड कॅन्डल, लगेच ग्रीन कॅन्डल, इथे रेड कॅन्डल, इथे लगेच ग्रीन कॅन्डल. तसं बघा त्या दिवशी पण इथे मोठी रेड कॅन्डल तयार झाली, असं वाटलं आता मार्केट इथून क्रॅश होईल, परत मार्केट इथे सस्टेन झालं. सो मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये दोन्ही ट्रेंड्स अवेलेबल आहेत. म्हणजे आता सध्या बुल्स आणि बियर्स, जे लोक एक्झॅक्टली लेवल बघून किंवा सप्लाय डिमांड झोन बघून ट्रेड घेत आहेत त्यांना प्रॉफिट होतो आहे इंट्राडेसाठी, आणि ज्यांनी चांगले स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ते लोक swing trading मध्ये प्रॉफिट कमवत आहेत. पण ओव्हरऑल मार्केटमध्ये आपण लास्ट वीकमध्ये बघितलं तर बरेच स्टॉक्स, स्पेशली PSU stocks, रेल्वेचे स्टॉक्स वगैरे बरेच खाली आलेले आहेत. काही काही स्टॉक्समध्ये तर 20-25-30% सुद्धा ते स्टॉक्स खाली गेलेले आहेत. सो आता आपण एक्झॅक्टली बघायला पाहिजे की हे स्टॉक्स एवढे खाली आले, मग आता पुढे काय होणार आहे मार्केटमध्ये, हा मार्केटमध्ये क्रॅश वगैरे आलेला आहे का, असं बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. पण हा मार्केटमध्ये क्रॅश वगैरे अजिबात नाही आहे. मार्केटमध्ये नॉर्मल हे करेक्शन्स आहेत. मार्केट आता पूर्वी एवढा स्ट्रॉंग राहिलेला नाही आहे, हे जरी खरं असलं तरी आता इलेक्शन्स डिक्लेअर झालेले आहेत, शेवटचा इलेक्शन्स आहेत मेपर्यंत. So may be March, April, May ह्या 3 महिन्यामध्ये मार्केट बहुतेक साईडवेजच राहण्याचे चान्सेस आहेत किंवा थोडासा बेरिश कधी बुलिश असे दोन्ही व्ह्यू मार्केट दाखवू शकेल. पण आता मार्केटमध्ये मोठी स्ट्रेंथ नाही आहे, पण ओव्हरऑल मार्केटचा व्ह्यू बुलिशच आहे. आता ज्यांच्या इन्व्हेस्टमेंट्स त्यांनी केलेल्या आहेत चांगल्या स्टॉक्समध्ये, ते स्टॉक्स पण आता सध्या खाली आलेले आहेत लास्ट वीकला, पण तरी पण त्यांनी घाबरून जायची गरज नाही आहे. जर त्यांच्याकडे जर चांगले स्टॉक्स असतील तर हे नॉर्मल मार्केटचं करेक्शन सुरू आहे असं तुम्ही समजा. ही मार्केटची करेक्शन फेज आहे, कारण की एवढी मोठी रॅली आल्यानंतर एक मार्केटमध्ये करेक्शन तर बनतंच. बघा इथून मार्केटमध्ये क्लिअर कट एक रॅली आलेली, सो एवढे करेक्शन इथे म्हणजे हे ॲबनॉर्मल नाही आहे, नॉर्मल आहे. सेकंड थिंग, लास्ट वीकमध्ये इलेक्ट्रोल जे बॉन्ड्स होते त्याचा पण एक डेटा आला आहे. जो डेटा सध्याचं जे रुलिंग जी गव्हर्नमेंट आहे त्यांच्यासाठी थोडासा निगेटिव्ह सेंटिमेंट दाखवत आहे. त्याच्यानंतर 15 तारखेला म्युच्युअल फंड्सचे स्ट्रेस टेस्ट जे झालेले आहेत त्यांचे रिझल्ट आले. त्याच्यामध्ये काही म्युच्युअल फंड्स आहेत, त्यांची नावं मी तुम्हाला सांगत नाही, पण काही म्युच्युअल फंड्स आहेत ज्यांच्यामध्ये सपोज 25% त्यांचं जे टोटल कॉर्पस आहे, AUM आहे, असेट अंडर मॅनेजमेंट, त्यात जर 25% जरी विड्रॉ करायचं ठरवलं तर काही म्युच्युअल फंडला 3 दिवस लागणार आहेत, तर काही म्युच्युअल फंडला 27 दिवस लागणार आहेत. सो हे थोडंसं कन्सर्नच आहे मार्केटसाठी, पण तरी पण मार्केट हे सगळं ॲब्झॉर्ब करेल. तर आता ही जी स्ट्रेस टेस्ट झालेली आहे ते मार्केटसाठी थोडंसं कन्सर्नच आहे, पण तरी पण मार्केट याच्यामुळे काही जास्त खाली येईल असं काही वाटत नाही, कारण की मार्केटमध्ये हे सगळे डिस्काउंटेड न्यूज आहेत, याला ऑलरेडी मार्केटने गृहीतच धरून चाललेलं आहे. आणि सेकंड थिंग, जे म्युच्युअल फंडमध्ये SIP जे सुरू आहेत त्याचा मोठा फ्लो आपल्याकडे येतो आहे दर महिन्याला. सो त्याच्यामुळे FII जरी सेल करत असेल तरी DII परत ते मार्केटमध्ये ते स्टॉक्स विकत घेते, त्याच्यामुळे असं क्रॅश वगैरे मार्केट होईल असं अजिबात वाटत नाही आहे. हा येस, थोडं साईडवेज मार्केट राहील. आता आपण बघूयात मी तुम्हाला याच्या आधी कुठले स्विंग ट्रेड दिले होते आणि त्यांचं काय झालं आणि पुढे मार्केटमध्ये काय केलं पाहिजे. हा बघा, हा तुम्हाला TCS दिला होता मी. TCS तुम्हाला जवळजवळ ह्या लेवलला दिला होता. आता बघा TCS up आहे, तुम्हाला मी पहिला हा टार्गेट सांगितलेला, तो TCSमध्ये आपला पहिला टार्गेट अचीव झालेला आहे. बघा पर्सिस्टन्स सिस्टम तुम्हाला दिला आहे, तो पण मार्केट जरी डाऊन झाला तरी पण हा स्टॉक मात्र वरतीच आहे. आणि याच्यामध्ये ज्यांनी होल्ड केलेलं आहे ते होल्डच करा, तुम्हाला ॲटलिस्ट हे जे 8892चं जे टार्गेट आहे ते मिनिमम तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. हा विप्रो तुम्हाला दिलेला, विप्रो पण वरती आहे. विप्रोमध्ये पण तुम्हाला मिनिमम जे टार्गेट आहे 545.60 ते तुम्हाला याच्यामध्ये डेफिनेटली मिळालं पाहिजे. हा बघा, हा स्टॉक तुम्हाला मी दिलेला, हा स्टॉक खाली आला आहे RBL bank, कारण की RBL बँकमध्ये इथे ह्या लोकेशनला एक FIची मोठी बाईंग होती, इवन ह्या लेवल पण एक मोठी बाईंग झालेली आहे. सो ज्यांच्याकडे RBL bank आहे त्यांनी RBL bank hold करा. मार्केटमध्ये ज्यावेळेस करेक्शन येतात त्यावेळी कधी कधी चांगले स्टॉकसुद्धा खाली येतात. सो त्याच्यामुळे याच्यामध्ये लॉस बुक नका करू, याच्यामध्ये करेक्शन करा, पण ॲव्हरेज पण करू नका. सध्या आहे त्याच कंडिशनमध्ये राहू देत. जर ॲव्हरेज करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेल कधी ॲव्हरेज करायचं, पण सध्या ॲज ऑफ now त्याच्यामध्ये काय करू नका. सो मी तुम्हाला 4 स्विंग ट्रेड दिलेले आहेत, त्यातले 3 स्विंग ट्रेड एवढ्या करेक्शन्समध्ये सुद्धा प्रॉफिटमध्ये आहेत आणि RBL थोडंसं डाऊनमध्ये आहे. आता आपण एक्झॅक्टली सेक्टर कुठल्या सेक्टरमध्ये काय चाललं आहे हे बघा. ही बँक निफ्टी आहे. बँक निफ्टीमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं थोडंसं बेरिशनेस आहे, इथे थोडंसं ब्रेकआउट पण आलेलं आहे ह्या लेवलला, पण तो सस्टेन झाला नाही. त्याच्यानंतर परत बँक निफ्टी आली. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टी कंटिन्यू दोजी दोजी बनवते. इथे दोजी बनवली, इथे दोजी बनवली, त्याच्यानंतर इथे पण दोजी बनवली. सो बँक निफ्टी दोजी दोजी बनवते. दोजीचा अर्थ असा असतो की बँक निफ्टीला पण क्लिअर कट सिग्नल नाही आहेत. बुल आणि बिअरमध्ये टग ऑफ वॉर सुरू आहे, कोण जिंकेल आता बघायला लागेल. पण मी तुम्हाला ज्यावेळेस इंटरडेचा व्हिडिओ कव्हर करेल त्यावेळेस सांगेल एक्झॅक्टली याच्यामध्ये सोमवारी कुठला ट्रेड घ्यायचा आहे. पण बँक निफ्टीमध्ये सध्या स्विंग ट्रेड तरी अवेलेबल नाही आहे. हा बघा, हा IT sector आहे. IT sector strong आहे. IT सेक्टरमध्ये तुम्ही आणखी स्विंग ट्रेड पण इनिशिएट करू शकता. हा जो निफ्टी बँकेचा PSU index आहे याच्यामुळे जे दोजी तयार झालेले आहेत ना, याच्यामुळे तयार झालेले आहेत. लास्ट वीकमध्ये प्रायव्हेट बँक सेक्टर मजबूत होतं आणि PSU bank sector थोडंसं बेरिश होतं.
ह्या PSU bank सेक्टरमुळे बँक निफ्टी खाली आली. सो आता पण बघा तुम्ही, हे कालचे आणि परवा दिवशी हे जे दोन सेशन झालेले आहेत PSU बँकमध्ये, इथे एक सपोर्ट घेतला पाहिजे बँक PSUने. इथे जर सपोर्ट घेतला तर परत मार्केटला पण वरती घेऊन जाईल. आता लेटेस्ट हे एक्झॅक्टली माहिती पडेल आपल्याला सोमवारच्या सेशनमध्ये, सोमवारच्या किंवा मंगळवारच्या. त्याच्यामुळे येणारं हे जे वीक आहे ते मार्केटमध्ये डिसायसिव्ह राहणार आहे, ज्याच्यात आपल्याला एक्झॅक्टली माहिती पडेल आता पुढे काय होईल मार्केटमध्ये. हे बघा, निफ्टी मेटल सेक्टर, ह्या सेक्टरने मार्केटला जास्त खाली आणलं, कारण की इथे लास्ट वीकला तुम्हाला सांगितलेलं इथे एक ब्रेकआउट आलेला आहे, पण त्याच्यानंतर तो ब्रेकआउट फेल झाला आणि त्याच्यानंतर कंटिन्यू सगळ्यात मोठ्या मोठ्या रेड कॅन्डल इथे तयार झाल्या. याच्यामध्ये ज्या PSU सेक्टर्सचे ज्या कंपनीज होत्या, स्पेशली NMDC, sale, Coal India वगैरे, त्या कंपन्यांनी याच्यामध्ये मोठं लॉस झाला त्या कंपन्यांमध्ये. सो आता आपल्याला बघायला लागेल ह्या वीकमध्ये एक्झॅक्टली काय होतं आहे. पण हा सेक्टर सध्या तरी वीक दिसतो आहे. पण याच्यामध्ये जर आपण हे जर हा ट्रायंगल फॉर्मेशन तयार झाला आहे, हा पहिला सपोर्ट, हा दुसरा सपोर्ट, हा तिसरा सपोर्ट आणि चौथा सपोर्टला ब्रेकडाऊन देऊन परत एकदा तिथे ब्रेकआउट आलेला आहे. सो आता ह्या वीकमध्ये इंटरेस्टिंग राहील. सपोज हा जर ही जी ट्रेंड लाईन आहे, ह्या ट्रेंड लाईनला निफ्टीने मेटल सेक्टरने इथे सपोर्ट तर घेतलेला आहे, हा सपोर्ट सस्टेन जर झाला तर मेटल सेक्टर पण इकडनं वर जाईल. हे बघा, हे एनर्जी सेक्टर, एनर्जी सेक्टर पण लास्ट वीकमध्ये 13 तारखेला. सो ॲक्च्युली हे कशामुळे झालं, आता इलेक्शन्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने 2 रुपये फक्त पेट्रोलची प्राइजेस कमी केल्या, पण ते सेंटिमेंट फार मोठं होतं. सो त्याच्यामुळे ज्यावेळेस पेट्रोलचे रेट्स कमी होतात त्यावेळेस पेट्रोलियम कंपनीज असतात, स्पेशली हिंदुस्थान पेट्रोलियम किंवा इंडियन ऑइल, अशा कंपन्यांवर प्रेशर येतं आणि ह्या कंपन्यांचं वेटेज ह्या सेक्टरमध्ये फार जास्त आहे. सो त्याच्यामुळे हे सेक्टर खाली आलं. आणि इलेक्शन्स जोपर्यंत संपत नाहीत, इलेक्शन्स आता आचारसंहिता लागू झाली आहे, सो त्याच्यामुळे आता नवीन काही घोषणा होतील असं दिसत नाही. सो लेटेस्ट सी आता ह्या वीकमध्ये हा सेक्टर कसा परफॉर्म करतो. ऑटो सेक्टर आहे, ऑटो सेक्टर जवळजवळ बघा सपोर्टच्या आसपास आहे. सो इथे ऑटो सेक्टर सपोर्ट घेईल असं दिसतंय. सो ऑटो सेक्टरचे स्टॉक्स ज्यांच्याकडे आहेत त्यांनी होल्ड करायला पाहिजे. हा बघा, FMCG sector तुम्हाला सांगितलेलं ब्रेकआउट आलेला आहे आणि तो ब्रेकआउट सस्टेन करतो आहे. इथे पूर्णच्या पूर्ण कन्सल्टेशन सुरू आहे. ज्यावेळेस मार्केट कंडिशन चांगल्या होतील त्यावेळेस हा वरती जाईल. नॉर्मली ज्यावेळेस मार्केटमध्ये फॉल येतो तरी पण एखादा सेक्टर जर तिथे थांबत असेल, म्हणजे त्याच्यात फॉल येत नसेल, भले तो वरती नाही गेला पण फॉल पण नाही आला, याचा अर्थ तो सेक्टर स्ट्रॉंग आहे. सो याच्यामध्ये लास्ट वीकमध्ये एक मोठी मेजर डील पण झालेली ITCमध्ये. सो ITC ह्या सेक्टरमध्ये मोठं वेटेज ठेवतो. सो ITCमध्ये पण जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ते ॲक्च्युली आता करू शकतात. तुम्हाला लेवल मी नेक्स्ट वीकच्या व्हिडिओमध्ये देईल. फार्मा सेक्टर त्यातल्या त्यात बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे, कारण की जास्त याच्यामध्ये हा पण खाली आला पण जास्त मेजरली याच्यामध्ये फॉल आलेला नाही आहे. सो ओव्हरऑल जर आपण आता बघितलं तर निफ्टीमध्ये निफ्टी आता निफ्टी बघा, इकडे खाली एक चांगला सपोर्ट अवेलेबल आहे आणि निफ्टीमध्ये ही जी इम्पॉर्टंट लेवल आहे, जी 22,113.50ची होती, त्याच्या खाली मार्केट आहे, पण तिथे दोजी तयार झाली. सो नेक्स्ट वीकमध्ये स्पेशली मंडे ट्युजडेचे जे सेशन्स आहेत ते सेशन्स आपल्यासाठी फार इम्पॉर्टंट असतील. त्याच्यातनं एक्झॅक्टली मार्केटचं पुढचं जे डायरेक्शन आहे ते आपल्याला माहिती पडेल. आपल्या एका व्ह्युअरने विचारलेलं क्वेश्चन की IRFCमध्ये एक्झॅक्टली काय करायला पाहिजे. तर IRFCमध्ये बघा, हा IRFCचा मंथली चार्ट आहे. जर आपण इथून जर बघितलं तर IRFC जवळजवळ 850 म्हणजे जवळजवळ 850% रिटर्न दिलेले आहेत. मग आता तो ओव्हर बाउट झालेला आहे का, तर हे आपण एक्झॅक्टली जाऊन चेक करू. पण जर हे स्ट्रक्चर जर बघितलं तर हा बुलिश स्टॉक आहे, सुपर बुलिश स्टॉक आहे. हे बघा, स्ट्रक्चरमध्ये हा क्लिअर कट एक फ्लॅगचं फॉर्मेशन दिसतंय, पण अजून त्या फ्लॅगचं ब्रेकआउट आलेला नाही आहे. त्यांनी मला वाटतं काहीतरी 1154 ह्या लेवलला काहीतरी त्यांची बाईंग आहे. पण ठीक आहे, घाबरण्याचं काय कारण दिसत नाही आहे. हा स्टॉक चांगला आहे, फंडामेंटलीसुद्धा चांगला आहे आणि इव्हन सध्या PSU theme चांगली चालते आहे. रेल्वेचे स्टॉक्स भरपूर जास्त चाललेले आहे, त्याच्यामुळे ज्यावेळेस फॉल येतो त्यावेळी इथे जास्त फॉल येईल. पण जोपर्यंत हे स्ट्रक्चर तुटत नाही, म्हणजे आता याचा जो लो आहे हा लो 116.65, हा जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत ह्या स्टॉकमध्ये होल्ड करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जर सपोज याच्या ह्या लोच्या खाली जर डेली कॅन्डलची जर क्लोजिंग आली तर मग तुम्ही याच्यामधून निघून जा, पण तोपर्यंत हा स्टॉक एकदम स्ट्रॉंग आहे, घाबरायचं काही कारण दिसत नाही आहे. आता आपण एक्झॅक्टली जाऊयात उद्याच्या मंडेसाठी निफ्टी आणि बँक निफ्टीसाठी इंट्राडे लेवल्स कुठले इम्पॉर्टंट असतील आणि कशा पद्धतीने ट्रेड घेतलं पाहिजे. हा बघा, हा निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. मी तुम्हाला जो फ्रायडेसाठी इंट्राडे लेवल दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं, जर सपोज याच्यावरती प्राईस ओपन झाली आणि इथे जर कुठे बुलिशनेस असला तर तुम्ही निफ्टी बाय करा, पण ती चान्स निफ्टी दिलीच नाही. निफ्टी त्याच्या खाली ओपन झाली CPRमध्ये, त्याच्यानंतर खालीच आली. सो काल आपल्याला निफ्टीमध्ये कुठला ट्रेड ॲक्टिवेट झालेला नाही आहे. मंडेसाठी निफ्टीला ही लेवल सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. हा पूर्णच्या पूर्ण एक डिमांड झोन आहे, म्हणजे 21,800 ते 21,875 हा 75 पॉईंटचा चांगला डिमांड झोन आहे. इव्हन हा प्रिव्हियस डे लो हा पण एक चांगला डिमांड झोन आहे. सो निफ्टीला ह्या लेवलला जर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही बाय करू शकता, एक छोटासा स्टॉपलॉस लावून, आणि मग तुम्ही टार्गेट घेऊ शकता CPRपर्यंत. तर उद्याचा CPR descending आहे, पण CPR is very narrow. Narrow CPRमध्ये तुम्हाला trending day, we are expecting trending day for tomorrow. So याच्यामध्ये जर ह्या लेवलला जर तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळाली निफ्टीमध्ये तर तुम्ही बाय करा. सपोज ही जी लेवल आहे, ही लेवल म्हणजे 22,113.50ची ही जी लेवल आहे, ही लेवल तुम्हाला ॲज अ रेसिस्टन्स म्हणून काम करेल. ही बघा, ही जी लेवल आहे ही लेवल तुम्हाला रेसिस्टन्स म्हणून काम करेल. सपोज जर तुम्हाला निफ्टी ह्या लेवलला जर बेरिश ॲक्शन जर दिसली, ह्या लेवलला तुम्ही सेल करू शकता आणि टार्गेट बुक करा CPRपर्यंत. सो बाय करायचे असेल निफ्टी तर ह्या लेवलला बाय करा, सेल करायचे असेल तर ह्या लेवलला सेल करा. मिडलमध्ये कुठला ट्रेड उद्या घेऊ नका. हा बघा, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये तुम्हाला मी फ्रायडेसाठी सांगितलेलं, हा जो प्रिव्हियस डे लोची जी लेवल होती ही लेवल जर ब्रेकडाऊन झाली ही लेवल, तर बँक निफ्टीला तुम्ही रिटेस्टला सेल करा. सो इथे ही ब्रेकडाऊन झाली, त्याच्यानंतर हा बघा इथे रिटेस्ट आला ह्या कॅन्डलला तुम्हाला एक्झॅक्टली चांगला ट्रेड मिळाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलेलं एक तुम्हाला खाली चांगला ट्रेड मिळेल उद्या. तर आता एक्झॅक्टली बघूयात मार्केट किती तिथून खाली आलेलं. हा बघा इथून तुम्हाला एक 250 पॉईंटचा ट्रेड मिळाला. सपोज तुम्ही ऑप्शन्समध्ये जरी घेतले असतील तर एक 100 पॉईंट ऑप्शन्सला इंट्राडेसाठी इनफ असतात. सो तुम्हाला काल मी हा एक ट्रेड दिलेला, हा एक चांगला सक्सेसफुल झाला. तर उद्या आपण बघूयात एक्झॅक्टली बँक निफ्टीमध्ये काय करायला पाहिजे. बघा उद्या इंट्राडेसाठी बँक निफ्टीमध्ये डिसेंडिंग CPR आहे आणि बँक निफ्टीमध्ये तुम्हाला मी सांगितलं आपला व्ह्यू पण थोडंसं बेरिशच आहे. सो त्याच्यामुळे सपोज उद्या जर परत एकदा ही बँक निफ्टीची ही जर प्रिव्हियस डे लोची लेवल जर ब्रेकडाऊन झाली तर तुम्ही परत एकदा रिटेस्टला सेल करा. सपोज इथे ह्या लोकेशनला कुठे जर तुम्हाला बँक निफ्टी जर मिळाली तर इन बिटवीन कुठला ट्रेड सध्या करू नका. इव्हन हे जे लोकेशन आहे, हे जे लोकेशन प्रिव्हियस डे आहे, इथून जर सपोज बँक निफ्टीला ब्रेकआउट जरी आला तरी पण हा ट्रेड घेऊ नका. इव्हन तुम्ही उद्या सपोज ह्या लेवलला, म्हणजे हा जो प्रिव्हियस डे हायची जी लेवल आहे इथे जर तुम्हाला बँक निफ्टी जर बेरिश जर दिसली तर इथे पण तुम्ही सेल करू शकता बँक निफ्टीला उद्या. इथे तुम्ही सेल करा आणि इथे प्रॉफिट बुक करा आणि याच्या खाली तुम्ही सेल करा आणि एक मोठ्या टार्गेटसाठी जा. सो बँक निफ्टी उद्या सेलसाठीच अवेलेबल आहे. इथे वरती जर तुम्हाला मिळाली वरती पण तुम्ही सेल करू शकता आणि जर खाली ब्रेकडाऊन झाला तर खाली ब्रेकडाऊनला पण सेल करू शकता. सो उद्या निफ्टीमध्ये बाईंग आणि सेलिंग दोन्ही ट्रेड्स अवेलेबल आहेत आणि बँक निफ्टीमध्ये फक्त सेलिंगचे ट्रेड अवेलेबल आहेत आणि त्या सेलिंगच्या लेवल्स तुम्हाला मी दिलेल्या आहेत. Thank you.